नमस्कार, वैशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी आपण सुकी भेळ बनवणार आहोत. ही दोन प्रकारे आपण बनवणार आहोत. एक कांदा वगैरे टाकून, जसं आपण कांदा मिरची टोमॅटो वगैरे असतो तशी. काही काही जणांना आवडत नाही, फक्त असंच पाहिजे बिना कांद्याची वगैरे, किंवा मुलंही लहान मुलं कधी खात नाहीत, त्यामुळे त्यांना फक्त साधी अशी भेळ बनवणार आहोत आपण. पहिले तिथे एक मोठा बाऊल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आता हे कुरमुरे घेतलेले आहेत, मोठा वाडगा भरून मस्त असं. आणि तुम्ही कुरमुरे पाहू शकता, मस्त असे क्रंची आहेत. त्याच्यामध्ये आता टाकणार आहोत आपण चणे आणि शेंगदाणे, दोन्ही मिक्स आहेत. इथे जवळपास अर्धी वाटी टाकलेले आहेत, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. भाजलेली चण्याची डाळ आहे ती टाकलेली आहे, जी आपली बारीक शेव असते ना ती टाकलेली आहे. आता हे सगळे जिन्नस आपण पहिले मिक्स करूया. एका साईडला मी मस्त असं कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कैरी छान अशी बारीक कट करून घेतलेलं आहे, फाईनली चॉप. मस्त असं तुम्ही पाहिलं असेल स्ट्रीट स्टाईलला मस्त कसं तुम्हाला छान असं आपण कागदाच्या ह्याच्यामध्ये देतो तशा पद्धतीमध्ये पण आपण बनवून दाखवते तुम्हाला मस्त अशी. मधल्या छोट्या छोट्या भुकेसाठी, संध्याकाळच्या छोट्याशा नाश्त्यासाठी कधीही असं आपण खाऊ शकतो. क्रेविंग झाली आपल्याला खायची की त्यासाठी आपण मस्त अशी इथे भेळ बनवणार आहोत. कधीही बनवू शकतो, अशी इझी सिम्पल रेसिपी आहे. आणि हे आहे कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कैरी छान बारीक चिरून घेतले आहे, तुम्ही पाहू शकता फाईनली चॉप केलेला आहे आणि सगळं मिक्स केलेलं आहे. हिरवी मिरचीही टाकलेली आहे छोट्याशा, तुम्हाला पाहिजे असेल तर टाकू शकता, नाही टाकला तरी चालेल. आता एक आपण मस्त असा फुलस्केपचा जो पेपर असतो ना तो घ्यायचा आहे आणि छान असा फोल्ड करायचा आहे, जसे चणे शेंगदाणेवाले देतात ना तसेच मस्त असं. आणि आता याच्यानंतर आपण सगळी जी भेळ बनवली होती ते टाकायची आहे पहिले, जेवढे राहील आपल्या ह्याच्यामध्ये त्याच्यावर तेवढी टाकायची आहे, पूर्ण वरपर्यंत नाही, जवळपास 4-5 चमचे राहिले. आता त्याच्यानंतर जे आपण कांदा, टोमॅटो, हिरवी मिरचीचं वगैरे मिश्रण आहे ना ते टाकायचं आहे, तेही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे जवळपास 2 चमचे टाकलेलं आहे, एवढ्या भेळेसाठी पुरेसं आहे. मस्त चटपटीत अशी भेळ लागणार आहे. आणि बारीक शेव आपली जी आहे छान अशी टाकलेली आहे, थोडंसं मिक्स करायचं आहे आणि मस्त अशी आपली इथे सुकी भेळ तयार आहे. ती तर एक झाली. अजून दुसऱ्या पद्धतीने म्हणजे फक्त आपण बाकी कांदा टोमॅटोचं जे आपण मिश्रण तयार केलं आहे ना, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर, कैरी वगैरे, मुलं कधी कधी खात नाहीत ना, त्यामुळे त्यांच्यासाठी नुसती अशीच भेळ बनवून दिला तरीही चालेल. त्यामुळे तशी आपण आता ही सर्व करणार आहोत. आता एका प्लेटमध्ये ते काढून घेते मी सगळी भेळ सर्विंग प्लेटमध्ये मस्त अशी तुम्ही इथे पाहू शकताय. आणि आता त्याच्यावरनं आपण गार्निशिंगसाठी बारीक चिरलेली सॉरी बारीक शेव टाकणार आहोत.
तेही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मुलं किती खातात त्याच्यानुसार टाकू शकता. आणि साईडला मस्त अशा आपल्या ह्या पुऱ्या, ज्याच्याने आपण सुकी भेळ एन्जॉय करू शकतो. मस्त अशी आपली इथे सुकी भेळ तयार आहे. झटपट होणारी रेसिपी आहे, ना शिजवायची गरज ना काही करायची गरज, पण पटकन होते अशी रेसिपी. मस्त असं तुम्ही इथे पाहू शकता याचं फायनल लुक मस्त आहे ना. तुम्हालाही आवडेल, तुमच्या घरच्यांनाही आवडेल. अशा पद्धतीने नक्की बनवा आणि तुमच्या घरच्यांना खायला नक्कीच द्या. हाही फायनल लुक बघा तुमचा किती सुंदर आलेला आहे मस्त असे भेळेचा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ? I hope आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया आपण एक नवीन रेसिपी घेऊन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.